ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आत्मकथन या भागामध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्ही चांगला प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देतो, आभारी आहे. तर मंडळी, आपण मागील भागामध्ये ऐकलं की मी शाळेमध्ये शिकू लागलो. माझे वय तेवढे नव्हते माझे, पण ईश्वराच्या कृपेनं माझी बौद्धिक पातळी चांगल्या प्रकारे होती आहे म्हणायला काय अडचण नाही. आणि त्याच्यामुळं मी इतर मुलांपेक्षा मी वेगळा होतो, ही आमच्या गायकवाड गुरुजींनी ओळखलेलं होतं. म्हणून त्यांनी माझ्यावर खूप मोठ्या जबाबदारी, मी लहानच होतो, मुलांसारखंच होतं. सातवी आठवीचा मुलगा म्हणजे किती असणार आहे मोठा, पण त्यांना माझे गुण माहीत होते. आता ते मला पण कळत नव्हते, पण त्यांना ते कळत होते, कारण ते हाडाचे शिक्षक होते. मी परत परत त्यांचं नाव का घेतो? खरंच हाडाचे शिक्षक म्हणतात ना, रक्तामधून शिक्षक. आताचे समजा शिक्षक असतील, मी त्यांना पण नाही नावं ठेवत कुणाला, परंतु जे आवडीनं कार्य करतात, एक आपल्या आवडीनं करतात, त्याला खरं शिक्षक. आणि खरंच त्या व्यक्तीची तळमळ सगळ्यांबद्दलच होती आणि त्यात माझी तर अधिक होती. का देव जाणे, का देवाने त्यांना बुद्धी दिली होती मला ते माहीत नाही, परंतु ते माझा अति लाड पण करायचे आणि मला कधी त्यांनी रागावले नाहीत. म्हणजे रागावून आता कधीच सांगितलं नाही, गोड बोलूनच माझ्याकडून करून घेत असत. खूप अभ्यासातल्या गोष्टी सांगितल्या, अभ्यास कसा करावा हे खूप शिकवलं त्यांनी, खूप म्हणजे मुलांना मी शिकवावं म्हणून. तर अशा पद्धतीने व्यवस्थित चाललं होतं. माझं गाय राखणं बी चालू होतं आणि इकडे ह्याच्या शाळेमध्ये बी मुलांना शिकवणं, माझा बी अभ्यास करणं. कारण माझा आता प्रवेश मला सातवीला दिला होता होळला, पण मी होळला काही जात नव्हतो. मी इथेच यांच्यापाशीच अभ्यास करत होतो, कारण त्यांच्या ओळखीचे कोणीतरी शिक्षक होते, त्यांनी ते फक्त नाव तिकडे घेतलेलं होतं, पण अभ्यास माझा हेच घेत होते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित चाललं होतो.
परंतु एका दिवशी काय झालं, घरी येऊन तक्रार आली माझी. आता ते तक्रार बी येण्याचं कारण काय होतं, घरी आमच्या घरामध्ये एवढे वाद असायचे ना. हं? आता हे तीन म्हणजे दोन चुलते माझे वडील म्हणून तिघंजण हे भाऊ भाऊ, हं? हे भावाभावात काही नसायचं, पण सगळ्यात महत्त्वाचा वाद म्हणजे माझ्या आईचा असायचा. कारण आई म्हणजे कडक कार्यक्रम, कडक लक्ष्मी. हं? कारण तिचं कुणाबरोबरच पटत नव्हतं. तिचं पटत नव्हतं ही चांगली गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. कारण ती अतिस्वच्छतेच्या बाबतीत होती, तिला हात लावलेलं शिवाशिव केलेले जमत नव्हती. परंतु आता घर आहे, घरामध्ये माणसं येतं, काहीतरी कुणीतरी करणारच, ही चालणार, पण तिला अजिबात सहन होत नव्हतं. आणि ते सहन होत बी नव्हतं. आणि विशेष म्हणजे इतराचा राग माझ्या वडिलावर काढायची. हं? इतर कुणी काय बोललं तरी ती वडिलावर चालूच असायचं. आता वडिलाच्या जोवर सहन करायचं तोवर करायची, मग तर दोघांचे असे भांडणं लागायचे की भयंकर भांडणं लागायचे. हं? मग त्यात आईच्या शिव्या, वडिलाच्या शिव्या, ते चालू असायचं. आणि मी जर घरी असलो समजा जेवण कराय कशा तर कशा तरी निमित्तानं आलो घरी, तर ही वाद आहे की मला याचं टेन्शन, हं? <clears throat> आणि टेन्शन आलं की मी खवळायचो. मग मी मला मग काही बोलायचं, आता मी मला आता लाज वाटते या गोष्टी बोलायचं की म्हणजे तुम्हाला एवढे मोठे झालात, आता तुम्ही आमचे भांडणं बघायचे काय, तुम्ही काय सांगायचं, असलं काही बी बोलायचं मी. <clears throat> बऱ्याच वेळेस मी त्यांना काय करायचं, मारहाण करण्याचा, अंगावर धावून जाणं असा प्रयत्न करायचा मी. अगर त्या दोघांना वेगवेगळं असं उचलून टाकण्याची तयारी, इकडं ढकलाढकली करायचं भांडणं लागायली तर, असे काही प्रकार व्हायचे. पण <clears throat> ही भांडणं असेच चालायची. एकही दिवस असा नव्हता की आई वडील भांडले नाहीत म्हणून. हं? नेमकं टायमिंगमध्ये कुठल्या तरी सकाळ कळत नसे, दुपार कळत नसे, कुठला टाईम नसे. मला मग वरचीवर आता मी सुधारणा माझ्यात होत होती. माझी आता बाहेरच्या मुलांबरोबरची मैत्री कमी होत गेली होती. आता मी चांगला मुलगा बनायला होतो आणि मला नको वाटायचे घरामध्ये किरकिरी वगैरे. आता ही याचं कारण पण मी आत्ता सांगतोय, पूर्वी एवढं काही कळत नव्हतं लहानपणी, पण याचं कारण घरामध्ये वाद, घरामध्ये चांगली शांतता न नसणे, ह्याचं कारण म्हणजे माझ्या आईनं जी तिच्या वडिलाबरोबरची जी जमीन होती तिच्याबद्दल झालेलं भांडण, तिकडे जी काही आणलेलं वस्तू, काही म्हणजे एकंदरीत पितृदोष हा प्रकार. हं? मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगतो की पितृदोषाचा काय होतो, तर त्याचं कारण म्हणजे घरामध्ये ती आई वडिलाकडून तिकडल्या आणलेल्या वस्तू, हं?
त्याच्यामुळे घरामध्ये वाद निर्माण होत असत. आता ही आज सांगू शकतो, पण त्या काळी मला कळत नव्हतं, मी लहान होतो ना. तर याच्यामुळे घरामध्ये समाधान, सुख समाधान अशा काही गोष्टी घडत नव्हत्या. आणि मी काही उलटं सुलटं बोलायला चालू केलं, कारण हीच भांडत असल्यानंतर मला काय सांगायचं. मग ही तक्रार माझ्या आईनं गुरुजीकडे केली. आणि गुरुजीकडे म्हणले की पोरगं असं करतंय, गरज पोरगं अंगावर येतंय, पोरगं उलटं बोलतंय, शिव्या देतंय, असं तसं. मग त्यावेळेस गुरुजींनी सांगितलं की म्हणले तुम्ही म्हणताय पण मला काही खरं वाटत नाही, कारण तुमचा मुलगा तसा नाही म्हणले. आता मी सारखं बघतो ना, इथं मुलांना एवढं सुंदर शिकवतो, एवढे सुंदर चित्र काढतो, तुम्ही असं कसं काय म्हणता ताई? कारण माझ्या आईला सगळेजण ताई ताई म्हणत होते आणि आम्ही पण ताईच म्हणायचो. तर नाही तुम्हाला काय माहिती गुरुजी, लयच विचित्र आहे म्हणले पोरगं, तुम्हाला इथं चांगलं दिसतंय, बाहेर चांगलं आहे हो म्हणले, पण घरामध्ये नुसतं वादा करतंय म्हणले. मग नाही नाही असू द्या, आता चलत असं लेकरू आहे असं तसं काही समजावून, पण काही म्हणा म्हणले ताई, तुमचा मुलगा एक काही ना काही हिरो हिरो म्हणले, कायचा हिरो म्हणले आणि काय तुम्हाला दिसतं हिरो म्हणले, निव्वळ मूर्ख पोरगं आहे म्हणले, काही त्यांना कळत नाही, मोठ्या माणसाला उलटं बोलतोय, असलं करतंय, बरं असू द्या असू द्या, घ्या सांभाळून घ्या, असं तसं, पण हुशार आहे असं आहे तसं सांगायला. पण ती आमच्या ताईला पटलं नाही. ते मास्तरला मी पुन्हा बोलाले, मास्तर बी तसलाच पोरासारखंच आहे म्हणले, पोरासारखंच बोलते. ही मग अशा तक्रारी होईल्या. मास्तरानं हिरा म्हणल्यालं, हिरो म्हणल्यालं तिला काही खपलं नाही. कारण घरात मी खूप भांडणं करतो ही तिची तक्रार होती. मग त्यांनी वडिलांनी बी एक दिवशी तक्रार केली, पोरगं म्हणले पोरगं असं करतंय तसं करतंय, तुम्ही कसे म्हणतात म्हणले बाप्पा, नाही हो पोरगं तसं नाही पोरगं, तुम्ही एका दिवशी बघा म्हणले कसं करतंय ते म्हणले घरी, तुम्हाला बघितल्यानंतर कळेल म्हणले. तर नाही म्हणले, खरंच म्हणले हिरा ओ एका कोळशाच्या खाणीत जन्माला हिरा आहे असं मास्तर बोलून गेलं. म्हणजे आमचे पप्पा म्हणले म्हणजे आम्ही काही कोळशे आहेत का, तसं नाही हो, पण हिरा आहे म्हणले, हिरा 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 नाही हो, हिरा नाही म्हणले, लय विचित्र पोरगं या. असं चालायचं. ह्या अशा गोष्टी चालायच्या. माझ्याबद्दल तक्रारी बी घरून यायला लागल्या, आगाऊ आहे तसं आहे. आणि माझं इकडे चालू इकडे बाहेर माझ्या शाळेमध्ये खूप चांगलं होतं, पण माझे आता मित्र जवळजवळ बऱ्यापैकी कमी होत चालले होते, म्हणजे कारण मला वेळ भेटत नव्हता. सकाळी लवकर उठणे म्हणजे चार साडेचारला, पुन्हा ते न आंघोळ कर पटकन गायला चारायला घेऊन जायचं, परत नऊ वाजेच्या अगोदर इथं घरी हजर व्हायचं, म्हणजे शाळा भरायच्या टायमाच्या अगोदर पुन्हा आंघोळ करायची, त्याच्यात माझा वेळ जायचा. आणि परत पुन्हा अभ्यास असायचा, पुन्हा शाळेत शिकवणं, ह्याच्यामुळे मला आता बाकीच्या गोष्टी करायला जास्त वेळ भेटत नव्हता.
पण कुठल्या समजा सण आले, कुठे काही कुणाचं लग्न असले, काही असलं तर त्याच्यामध्ये जे मी ती गणपती काढायचं चित्र मला, कारण गुरुजींनी सांगितलं, गुरुजी माझी स्तुती करत असत. गुरुजी लोकांना पण सांगितलं, म्हणजे महाराजाचा मुलगा म्हणजे खूप चित्र चांगले काढतो. आणि शाळेत काढत असल्यामुळे मग ते लोकांना वाटतं. मग कुणाचं लग्न असलं की लग्नाच्या त्या पूर्वी काळी कसं होतं की गणपती काढावा लागायचा भिंतीवर, लग्नाच्या तिथं गणपती काढून देणं, गणपतीच्या सीझनमध्ये गणपतीच्या चिखलाच्या मूर्ती बनवणं, मी आपलं द्यायचं लोकांना बनवून फ्रीमध्ये सेवा. कुणी एक रुपया बी देत नव्हतं. मी गणपती काढून दिला, माझेच कलर, माझंच सगळं, हां, पण काही नव्हतं. मग हे असं चालायचं. म्हणजे माझा छंद अशा पद्धतीने होत असे पूर्ण. मग गणपतीच्या सीझनमध्ये तर गणपती चिखला आणून आणून लोकं द्यायचे, एवढं आमचं एक गणपती करून द्या. कारण पूर्वी काही मूर्ती असा विकत आणत नव्हती लोकं, घरच्या घरीच आपलं चिखलाचं बनवायचे. म्हणजे आपलं ह्याच्या गणपतीच्या वेळेस गणपती महोत्सवामध्ये बारके बारके घरी पूजा करण्यासाठी चतुर्थीला हे असं चालायचं माझं. हे पण काम म्हणजे मला असा इतर वेळ कुठं जात नव्हता. फालतू बसून गप्पा मारणं, अगर काही म्हणजे खेळणंसुद्धा आता थोडं थोडं कमी होत चाललं होतं माझं. आणि याच्यामध्येच खूप वेळ चालला होता. आणि फक्त गुरुजी मला चांगलं म्हणत होते, बाकीचं घरचं बी नाही, इतर लोकं बी म्हणायचे लय आगाऊ आहे पोरगं, पण गुरुजी मला चांगलंच म्हणत होते, कारण गुरुजीलाच फक्त मी दिसत होतो चांगला आहे म्हणून. आणि म्हणायचे गुरुजी म्हणायचे लोकांकडे लक्ष देत जाऊ नको आणि भांडत जाऊ नको, खूप आगाऊ आहेस तू, असं तसं सांगायचे म्हणतात लोक, जरा तू जरा शांततेनं हे करत जा, राग राग कमी कसं करावं लागतं म्हणले, बर्फाचा खडा डोक्यावर ठेवावं लागतं, आणि तिखट खात जाऊ नको तू, तिखट खायचं नाही, लसण खायचं नाही. हां, आता गुरुजी तर ते काय धार्मिक ह्याच्यातले नव्हते, पण मी काय करावं ही म्हणजे शांत राहण्यासाठी सौम्य खात जा म्हणजे तिखट खात जाऊ नको, लसण खात जाऊ नको, कांदा खात जाऊ नको, अशा पण गोष्टी सांगायचे मला ते. म्हणजे काय होतं की माणसाला राग येतो म्हणले, लसण कांदा ही जास्त तिखट खाल्लं तर माणसाला राग येतो, आणि राग आला की राग ज्याला असतो अति राग आणि भीक माग असता असं म्हणायचे ते. त्याच्यामुळं राग अति नसावा, राग असावा, पण राग कशाचा असावा की काहीतरी बनण्याचा राग आण म्हणले तू, तू चांगलं काहीतरी बन आणि मला तरी वाटतं तू काहीतरी चांगला बनशील. असे चांगले चांगले गप्पा मारायचे, माझ्या संग चर्चा करायचे. त्याच्यामुळं मला एक कुणीतरी आपलं ऐकत आहे आणि कुणीतरी आपल्याला चांगलं म्हणतंय, त्याच्यामुळं माझ्यामध्ये एक आनंदवेय होता आणि आपल्यात काहीतरी करण्याचं एक बळ येत होतं, मला ऊर्जा भेटत होती. त्याच्यामुळं मी काय करावं ही काय मला दिशा नव्हती. पण आता सध्या शिक्षण नाही, म्हणजे ह्यांच्याकडे शिकवतो, मला एक तर गुरुजी व्हावं वाटायचं, मग त्यांच्या म्हणजे असं शिकवायला असं म्हणजे वाटायचं. नोकरी हा विषय माझ्या काही त्यावेळेस पैसा मिळवण्याचं का तसलं काही कळत बी नव्हतं मला. पण हे काम चांगलं आहे, हां, मुलांना गप्पा, आणि मी देवाधर्माच्या पण गप्पा मारायचे. कारण मी संध्याकाळी रामायण ऐकायचं तिकडे, रामायण ऐकायचं, रामायणातलं बरोबर लक्षात ठेवायचं आणि मला बरोबर इथं ॲक्टिंग करून सांगायचे. हनुमानने असे उड्डाण मारलं, रामाने असा बाण धरला, म्हणजे असं मी वेगवेगळे असं म्हणजे ॲक्टिंग ऑटोमॅटिक येत असं होते. आणि मी ॲक्टिंग करून ॲक् बोलण्याची ट्युनिंग वगैरे ह्या अशा गोष्टी मला ॲटोमॅटिक येत होत्या. आणि ते त्याच्यामुळं गुरुजी खुश होते, पण घरचे खुश नव्हते आणि नातलग बी खुश नव्हते. मला एक वेगळं म्हणजे मला कुणी असं लाडानं कुणी काही की बाबा खरंच हे चांगलं करतंय काम, अगर हे ग पोरांना शिकवतो अगर काही करतो, त्याच्याबद्दल त्यांना कुणाला आपुलकी नव्हती, कुणाला काही नव्हतं. आणि एक डोक्यात होतं माझ्या की माझे चुलते म्हटले होते की हा शिकणार नाही. ज्यावेळेस हात बघितला होता त्यांनी, त्यावेळेस माझ्या आईने ज्यावेळेस पूर्वी शाळेत जात नव्हतो त्यावेळेस म्हणजे पोरगं उन्हाळक्या करतंय, मोकार पोराच्या नादी लागतंय, खेळतं, असं करतंय, धिंगाणा करतंय, ते शिकल का नाही. तर ती चुलत्याने सांगितलं होतं की ही शिकणार नाही, अजिबात शिकणार नाही. म्हणून ती आईनं शिकायचं नाही म्हणून मला काढून टाकलं होतं शाळेतून. पण माझ्या डोक्यात ती विचार लहानपणी बोललेले चुलते, जे जे जाणते नेमते म्हणतो ते चुलते, की ही माझ्या डोक्यात बसलं की मी असं करीन की मी यांना शिकवून दाखवेल आणि तीही माझ्या घरातल्या लोकांपेक्षा जास्त शिकेल, कारण माझ्या घरात कुणी तेवढं शिकलेलंच नसला पाहिजे. म्हणजे माझ्या जे आमचे चुलते सगळ्या म्हणजे याच्यामध्ये भावंडामध्ये वगैरे की त्यांच्या ह्याच्यामध्ये कुणीही शिकलेलं एवढं नसावं इतका मी शिकन, कारण मला ही शिकत नाही म्हटलेत ना, ही जिद्द माझ्या डोक्यात होती, तेवढं माझ्या डोक्यात होतं की आपण यांच्यापेक्षा जास्त शिकायचं. याच्या ही एक माझी जिद्द आणि ते माझं एक फोकस होतं की मी यांना नोकरीचं हा विषय कळत नव्हता, पण मी यांच्यापेक्षा काहीतरी जास्त शिकणार. आणि त्या पद्धतीनं चालू होतं व्यवस्थित प्रोग्राम, सगळं व्यवस्थित चाललं होतं. असे खेळ वगैरे बऱ्याच गोष्टी मुलांमध्ये बी खेळत होतो, भांडणं बी चालत होते, काही होत होतं. पण माझी ओढ ही धार्मिक गोष्टीकडे होती. देव आणि मला कुणी नाही ही एक कधी कधी जाणीव व्हायची. आता गुरुजी चांगलं बोलत होते म्हणून बरं होतं, परंतु इतर मला घरामध्ये प्रेम भेटत नव्हतं. कुणी मला मायेनं जवळ केलं नाही, कुणी काही करत नव्हतं, काही नव्हतं जवळ. आता ते येऊन जाऊन थोडेफार चुलते ते जाणते होते, ते करत थोडे बोलत होते ही, आणि कारण ते बोलत होते कारण मी त्यांना कुतूहलानं काही काही गोष्टी विचारायचं. त्यांच्याकडे काही करणे वगैरे असल्या गोष्टीतले लोक येत असत, काही ती तिथं काय करतात, त्यांच्या प्रयोगाकडे बी लक्ष असायचं माझं, म्हणजे ते काय करतात, काय मंत्र करतात, कसं करतात, पण ती कळू देत नसत जास्त.
मी विचारण्याचा प्रयत्न केला तरी ते काही एवढं म्हणजे सांगत नव्हते, पण थोडंसं काय करायचं तुला म्हणायचे. त्यांनी काही गुप्त गोष्टी काही सांगत नव्हते, पण माझं लक्ष असायचं कशात काय टाकतेत, कुठलं काय करतेत, काय करतेत वगैरे वगैरे. मला ती जादूटोणा काही शिकायचा नव्हता आणि त्याच्याविषयी आवड बी नव्हती. पण मला वाटायचं की ह्या लोकांना जी त्रास होतो ना, ही लोकं जी करणी वगैरे अशा गोष्टी करणारे येतात, काही जातात, हे जे त्रास होतो तर याच्यावर पर्याय काय काढायचा आणि हे दुरुस्त कसे होतील आणि याच्यावर काय करता येत असेल, हे मंत्र येतात का, ह्याचे होम आहेत का, काय का, याच्याबद्दल पण कुतूहल होतं मला. आणि आपण तशा पद्धतीचं काम शिकूया म्हणून मी त्यांच्याकडे बघत होतो, त्यांच्याकडे जात होतो, त्यांच्याकडे सतत राहण्याचं, त्यांचे काय निरीक्षण करण्याचं पद्धती वगैरे बऱ्याचशा गोष्टी मी आत्मसात करण्याचा प्रयत्न करत होतो. आणि काय म्हणतात ना, मला देव माझ्या मागं होता म्हणून मला काही गोष्टी कळत होत्या. बऱ्याचशा गोष्टी मला ॲटोमॅटिक न सांगता बी बऱ्याच गोष्टी अशा कळत असत. ह्या कळण्याचा चमत्कारही मला लोकांना काही काही लोकांना जाणवायचा. बरेच लोक काय करायचे, घरामध्ये कुठला कार्यक्रम असेल, पूर्वी काय असायचं, ते आपलं माळाचे जे असतात ना जेवण वगैरे, तर ते मला ते पूजायला बोलवायचे. आता त्यातलं मला घरी येऊन वडिलांनी शिकवले होते काही मंत्र वगैरे, तर ते मी जायचं तिथं, लोक पाया पडायचे आणि काही आदराने बोलायचे, कारण त्यांना कुठंतरी जाणवत होतं की याच्यामध्ये काहीतरी आहे. आणि मी असं ही जी भस्म लावतो ही लहानपणी खूप लावायचा, चंदनाचं लावत असा, आता विभूती लावतो मी, पूर्वी चंदन लावत असे. त्याच्यामुळं मला महाराज एक म्हणण्याची एक लोकांची सवय झाली होती. लोक बरेचसे मला जवळजवळ महाराज, मोठी माणसं तर महाराजच म्हणत होते, मुलं काही एवढं म्हणत नव्हते, मुलं आरतुरच बोलणार की हो, पण मोठी जी माणसं आहेत ती महाराज म्हणायची. चला ना महाराज आमच्यात जेवायला आज, आमच्यात आज मग कार्यक्रम आहे. म्हणजे बऱ्याच मग कुणाची तर विहिरी खांदायले कुठं काही, तर चला पाणी आम्हाला पाणी सांगा ना. आता पाणी डोंबलं मला काही कळत बी नव्हतं. वास्तविक मी काय पानाडे होतो, काही नव्हतो, पण लोक घेऊन जायचे, लालूच दाखवायचे, कुठं पेरू दे, कुठं काहीतरी दे, आ पेरू आपल्या रानात, चला महाराज असं काहीतरी खायला म्हणून न्यायचे, सांगत नसत विहीर खांदायचे. बरं मग पेरू खाया काहीतरी दिलं, काहीतरी खायला दिलं, देत देत मग फळं बिळं काही दिलं की मग आपलं फिरवायचे मग रानात. बरं महाराज इथं कुठं पाणी आहे का बरं, तुम्हाला काही वाटतंय का? आपलं मी भेळून टाकत मला कळणं ना पिळणं, पण उगा मी एखादे खून करून दाखवायचं, पायानं असं असं करायचं, खाली खरडायचं, असं असं थोडं करायचं आणि इथं दगड ठेवायचा, म्हणायचं बघा इथं म्हणजे किती ह्याच्यावर आहे, किती परसावर पाणी आहे. मग सांगायचं दोन परसावर आहे, अडीच परसावर आहे, दीड परसावर आहे. काय मला खरं तर मी आता मला हसू येतं त्या गोष्टीचं, खरंच मला काही कळत नव्हतं ती, पण ती योगव असं म्हणायचा काय दैवी शक्ती म्हणा, ईश्वराची कृपा म्हणा, ते करायचे लोक आणि लागायचं हो पाणी तिथं. मग त्याच्यामुळं एकाचं लागलं की ती दुसऱ्याला भेटता, कुणी सांगितलं गोसायच्या पोरानं सांगितलं नाही का, बारक्या पोरानं.
मग ह्या चमत्कारिक गोष्टी बी घडत होत्या. मग त्याच्यामुळं बरेचसे लोक शेतात फिरवायचे मला, उन्हातानाचं कुठं फिरवायचे. ह्या बी गोष्टी चमत्कारिक गोष्टी घडत होत्या. पण मला वास्तविक आज मला हसू येतं की त्यावेळेस मला खरंच काही कळत नव्हतं, पण मी म्हणून जायचो आणि ते होत राहायचं. ही एक चमत्कार गोष्ट होती त्याच्यात. मग ते दैवी चमत्कार म्हणा, अगर ईश्वराची काहीतरी, ईश्वरानं काहीतरी एक देणगी दिलेली असेल मला कदाचित. आणि बऱ्याचशा गोष्टी मला अगोदर काही समजायच्या, आता बी समजतात तसं नाही, पण पूर्वीसुद्धा ज्या वेळेस मी शिकलेलो नव्हतो तसलं काही, तरीही मला ऑटोमॅटिक काही गोष्टी बोलून दाखवायच्या. त्याच्यामुळं कधी कधी भांडणं पण यायचे. मी बरोबर सांगायचं ह्याचं त्याचं काहीतरी असं आहे तसं आहे, काहीतरी सांगितलं की बरोबर ते असायचं. याच्यामुळं कधी कधी अंगलट यायच्या गोष्टी माझ्या. मग ही लहानपण मला कोण कुणाला काय सांगावं कुणाला काय नाही सांगू नये ह्या अशा गोष्टी कळत नसत. लोक मुद्दाम म्हणून विचारायचे काही, हां, आणि मी सांगून जायचं. ही अशी एक चमत्कारिक गोष्टी घडत होत्या आयुष्यात. म्हणजे चाललं होतं खेळणं वगैरे, त्याच्यात म्हणजे खोड्या फिड्या बी चालू होत्या. पण आता बऱ्याचशा खोड्या काही राहिलेल्या बी सांगणारच आहे, पुढे काय काय झालं ते बी सांगणार आहे, पण पुढील भागामध्ये, कारण आता तोपर्यंत एवढंच. तर मंडळी, हा भाग कसा वाटला आणि तुम्ही ऐकत राहा आत्मकथन, कारण ही ऐकल्यानंतर तुम्हाला बी कळेल की संघर्षातून आपल्याला काय करता येतं, आपल्यावर कितीही संकट आले तरी याच्यातून मार्ग निघत असतो, हे कळण्यासाठी हे माझं आत्मकथन आहे. तर मंडळी, हे आत्मकथन कसं वाटलं तर जरूर सांगा मला, तुमच्या प्रतिक्रिया कळवत जा, म्हणजे मला पुढील भाग करण्यासाठी अजून ऊर्जा भेटेल. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा.